खरं तर शेतकरी कामगार पक्षाचे प्रचंड निष्ठावंत असलेले चंद्रशेठ घरत यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी या प्रकरणामध्ये जे.एम. म्हात्रे यांनी स्वतः बैठक लावून त्या ठिकाणी सुरुवात केली. खरं तर पक्षामध्ये बैठक आयोजित करायची तर ती पक्षाचे पदाधिकारी किंवा आमदार म्हणून मी आमच्या नावानंच कॉल केली जात होती, पण चंद्रशेठच्या पुण्यतिथीच्या दिवशी जी बैठक लावली गेली ती जे.एम. म्हात्रे यांनी लावली. नारायण शेठ घरत यांना जे.एम. म्हात्रे साहेबांनी फोन केला की ज्या चर्चा होत आहेत, आम्ही पक्षातून बाहेर जातोय किंवा भाजपमध्ये जातोय असे विविध सोशल मीडियावर वृत्तपत्रात बातम्या येत आहेत, त्याच्या संदर्भात खुलासा करण्यासाठी मला बैठक लावायची आहे. कुठेतरी महाविकास आघाडीतून बाहेर पडूया या मुद्द्यावर आली. ह्या मुद्द्यावर आल्यानंतर मी नारायण शेठना बोललो, नारायण शेठ ह्या विषयासाठी काही बैठक नव्हती. नारायण शेठनी ते त्यांना सांगितलंही आणि या बैठकीमध्ये एक एक जण बोलत गेल्यानंतर प्रीतम म्हात्रे यांना आपण बोला म्हणून नारायण शेठनी सूचना केल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी शेवटी बोलेन, असं पक्षामध्ये कधी होत नाही, हा पक्षाचा प्रोटोकॉल नाही. मग मलाही कुठेतरी शंका आली की बाबा ही चर्चा वेगळ्या दिशेनं जातंय आणि प्रीतम सांगतोय दोन दोन वेळा मी शेवटी बोलेन. त्या बैठकीमध्ये खरं तर ही बीजं रोवली गेली असं मला वाटतं. मी वैचारिक पातळीवर तयार झालेला कार्यकर्ता आहे. ज्या घडीला मी जे.एम. म्हात्रे साहेबांना, नारायण शेठ घरतांना, काशीनाथ पाटलांना घेऊन अलिबागला गेलो आणि पनवेल उरण या दोन्ही जागा शेका पक्षाच्या लढायचं हा निर्णय घेतला, त्या घडीपासून आज तगायत कधीही त्या निर्णयाच्या बाबतीत मला पश्चातापही झाला नाही किंवा मी तो चुकीचा निर्णय घेतला त्याच्यामुळं मी पडलो, पक्षाचं नुकसान झालं असंही मी म्हटलं नाही. निर्णय घेतला घेतला त्याची किंमत जी काही चुकवावी लागेल ती चुकवण्याची तयारी मी मानसिक केली आणि निवडणुकीला सामोरं गेलो. हे सारं होत असताना उरणमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे सारे कार्यकर्ते जीवाचं नाव शिवा ठेवून काम करत होते आणि त्या ठिकाणी जे.एम. म्हात्रे साहेब, प्रीतम म्हात्रे यांनी चांगली यंत्रणा केली. त्या ठिकाणी थोडक्यात आमचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर कर्नाळा स्पोर्ट्सला मी जे मनोगत व्यक्त केलं त्याच वेळेस मी सांगितलं की नेत्यांच्या निवडणुका आता संपलेल्या आहेत, आगामी काळामध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुका येत आहेत. शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता वर्ग हा अतिशय तरुण आहे, पदाधिकारी आमचे तरुण आहेत, त्याच्यामुळं निवडणूक लढायला जी एलिजिबिलिटी आहे पंचवीस वर्षाची, पंचवीस पासून ते चाळीस बेचाळीस पंचेचाळीस पर्यंत जो पदाधिकारी आमचा आहे जो लढेल त्याला निवडून आणण्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडी सोबत आपण राहिलं पाहिजे ही भूमिका मी घेतली. आजही माझ्या सहकाऱ्यांना यश मिळवून देण्यासाठी, कारण शेवटी मी जो या खुर्चीवर बसलोय किंवा तुम्ही मंडळी मला भेटायला येता, प्रतिक्रिया घ्यायला येता, विचारायला येता, त्याचं कारण आहे की शेतकरी कामगार पक्ष म्हणून या ठिकाणी आमची काही जी ताकद आहे, जी असेल ती एपीएमसी असेल, पनवेल अर्बन बँक असेल, पंचायत समिती पनवेल असेल, जिल्हा परिषद असेल, आम्ही ताटपणानं जिंकतोय. महापालिकेमध्ये देखील मागच्या वेळेस आमची काही धोरणं चुकून सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सत्तावीस जागांपर्यंत पोहोचलेलो होतो. आणि जनतेसाठी कोणी काही म्हणत असलं तरी जनतेसाठी या ठिकाणी फक्त पनवेल उरणात शेतकरी कामगार पक्षच काम करतो, शिवसेना महाविकास आघाडीच काम करते हे आतापर्यंत सिद्ध झालेलं आहे. जे निवडून येतात ते भाजपचे आमदार असतील किंवा इतर लोकप्रतिनिधी जनतेसाठी काम करत नाही, जनतेच्या प्रश्नावर काम करत नाही, हे आपण मंडळी देखील बघताय, अनुभवताय. त्याच्यामुळे या तालुक्यातली जनता, सर्वसामान्य मतदार यांच्याशी आमची जी बांधिलकी आहे, जे कार्यकर्ते माझे आहेत ग्रामपंचायत ते महापालिका, त्यांना निवडून आणण्याच्या दृष्टीनं जे काही योग्य असेल, अर्थात आमच्या विचारसरणीशी सलग तेच आपण करावं म्हणून माझा आग्रह होता. त्याच्या विपरीत महाविकास आघाडीतून बाहेर पडा म्हणून जे.एम. म्हात्रे यांचा आग्रह होता. मी त्यांना सांगितलं, आपण ज्यांच्या बरोबर चला सांगता त्यांच्याकडं पनवेल उरणामध्ये दुर्दैवानं मतदान कमी आहे, त्याच्यामुळं आपल्याला आपल्या शिलेदारांचं यश बघितलं पाहिजे. मी जेव्हा इथं बसतोय तेव्हा माझ्या पायाखाली शेकडो तरुण कार्यकर्ते, शेकडो पदाधिकारी मला वरती उचलून आहेत म्हणून मी इथं आहे. ही जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे, केडरचा कार्यकर्ता असल्यामुळे. आणि म्हणून या पदाधिकाऱ्यांचं राजकीय भवितव्य सुरक्षित राखणं करणं ही माझी नैतिक जबाबदारी मानून मी काम करतोय. त्या अनुषंगानं त्यांना समजावण्याचा प्रयत्न आम्ही मंडळींनी केला. त्यांनी खरी जी बैठक लावली ती देखील पक्षाचे एक पराकोटीचे निष्ठावंत असलेले चंद्रशेठ घरत यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी अशा पद्धतीची बैठक लावणं हे देखील मला वाटतं स्वर्गामध्ये चंद्रशेठ घरत यांना यातना देणार असेल.
दुर्दैवानं त्यांनी ते केलं, त्याच्यामध्ये त्यांनी तो विषय मांडला. बैठक आमच्या पक्षप्रवेशाच्या ज्या बातम्या येतात, चर्चा होते, त्याचा खुलासा करण्यासाठी लावतो म्हणून लावली आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा विषय घेतला. मी सांगितलं, बाबा हा विषय आपल्या आवाक्यातला नाही आहे, पक्ष पक्षाला आपल्याला विचारलं पाहिजे. आम्ही तदनंतर जाऊन जयंतभाई यांची भेट घेतली, पण जी चर्चा झाली त्याच्यामध्ये मीही माझं मत स्पष्ट मांडलं की आपले पदाधिकारी, आपले कार्यकर्ते निवडून यायचे असतील तर आपल्याला एकला चलो रे परवडणार नाही, आपण महाविकास आघाडी म्हणून लढलं पाहिजे आणि तो विचार भाऊंनी करावा म्हणून आम्ही त्यांना विनंती केली. त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी जी बैठक लावली एकोणतीस तारखेला, तीही त्यांनी त्यांच्या स्वतःच्या नावानं लावली, पक्ष कार्यालयात लावली. मधल्या तरीच्या काळात अनेक घडामोडी होत होत्या, अनेक पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी बैठकीला बोलावलं जात होतं. नडाळच्या मंदिरावर बैठका घेतल्या जात होत्या, त्यांच्या जे एम एम इन्फ्राला बैठका घेतल्या जात होत्या, वैभव हॉटेलला बैठका होत होत्या. पण आमच्या मनामध्ये कुठे दुरान्वयही शंका नव्हती की जे.एम. म्हात्रे अशा पद्धतीचा निर्णय घेऊ शकतील. त्याच्यामुळं आम्ही बाबा बैठका घेतात, कार्यकर्त्यांशी चर्चा करतात, त्याच्यामध्ये काही वावगा असावा असं वाटत नव्हतं. पण मला विचाराल तर ह्या बैठका त्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयामध्ये घेणं आवश्यक होतं, कारण ते शेतकरी कामगार पक्षाचे वर्षानुवर्षाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते आहेत, कार्यकर्ते आहेत. पण जे घडलं त्याचा परिपाक आपण बघितला की पहिल्या लॉटमध्ये प्रभू आणि प्रभुदास भोईर, अतुल घरत, गोरखनाथ धुमाळ, प्रसाद नाईक आणि काही मंडळी पक्ष सोडून गेली. त्या ठिकाणी प्रतिक्रिया देत असताना प्रभुदास भोईर स्पष्टपणाने माध्यमांना म्हणाले की आज प्रीतमदादा म्हात्रेही येणार होते, पण का आले मला माहीत नाही. म्हणजे कुठेतरी हे प्रीप्लॅन्ड होतं, हे षडयंत्र होतं, हे आता डोळ्यासमोर येतोय. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी पक्षाच्या अगदी महानगर जिल्हा चिटणीसापासून ता पक्षाच्या पनवेल तालुका चिटणीस किंवा सारे नगरसेवक, सारे पदाधिकारी, सरपंचापासून कुणालाही या बाबतीत छेडलं नाही, कारण माझ्या मनामध्ये पापच नव्हतं की जे.एम. म्हात्रे असं काही करतील. त्याच्यामुळं आम्ही कुणाला विचारलं नाही, पण त्यांनी पद्धतशीररित्या या कालावधीचा वापर करत जे पक्षाचे खंदे शिलेदार होते त्यांना कन्व्हिन्स करण्यामध्ये यश मिळवलं आणि पक्षाच्या विचारसरणीपासून त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीच्या यशापासून त्यांना दूर नेण्याचं काम केलं. अनेक जणांना आर्थिक आमिष ते दाखवतात, काहींवर त्यांनी जे आर्थिक सहकार्य केलेलं होतं त्याचाही वापर ते याच्यासाठी करतायत, अशी परिस्थिती आहे. आणि या सगळ्याचा परिपाक म्हणून एकोणतीसला त्यांनी जी बैठक लावली त्याच्यामध्ये पुन्हा त्यांनी स्वतः त्यांच्या कंपनीच्या यंत्रणेमार्फत आमंत्रण करून पक्षाच्याही मंडळींना आम्ही सांगितलं, भाऊ बोलवतात मीटिंग बोलवा. आमच्या मनामध्ये कुठेही अशा पद्धतीची शंका नव्हती. दोन्हीकडनं आमंत्रण जे आहे कार्यकर्ते आले त्या ठिकाणी पुन्हा त्यांनी त्यांची तीच भूमिका मांडली. मी त्यांना स्पष्टपणानं सांगितलं, पण त्या ठिकाणी त्यांनी एक नवीन फंडा वापरला की माझा अपमान केला जातोय. आपण मंडळी सगळ्या अनुभवत असाल की शेतकरी कामगार पक्षामध्ये कधी असं गटतट किंवा याला जवळ कर, त्याचा अपमान कर, त्याला बाजूला कर हे झालेलं नाहीये. आम्ही एक परिवार म्हणून नांदतोय आणि तीच आमची ताकद आहे. त्याच्यातूनच प्रचंड नागरिकांचा रेटा असला तरी आम्ही या ठिकाणी सक्षमपणानं बाहेर होऊन आहोत. पण त्यांनी माझा वारंवार अपमान केला जातो, माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाही. खरं तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मीही दिलेलं होतं. जयंतभाईंनी देखील स्पष्टपणानं सांगितलेलं होतं की आपल्याला महाविकास आघाडी म्हणून राहायचं आहे. नंतर आम्ही बसायचो, म्हणजे आम्ही सत्तावीस अठ्ठावीस या दोन दिवस सातत्यानं बसलो. सत्तावीसला संध्याकाळी बसलो, अठ्ठावीसला आम्ही पुन्हा संध्याकाळी बसलो. मी नारायण शेठ घरत आणि ते बसलो. त्यांनी ज्या काही चर्चा केल्या त्या बाबतीत आम्ही सांगितलं की तुम्ही जरा सबुरीनं घ्या, आपण यशाचं गणित काउंट करा आणि त्याच्यानंतर निर्णयावर या. पण त्यांचं म्हणणं होतं की माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. अर्थात उत्तर मिळालेलं होतं, पण त्यांना अपेक्षित उत्तर मिळालेलं नव्हतं. की उद्या आपणच नवीन ऑफिसचं उद्घाटन ठरवलेलं आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर उद्घाटनानंतर मी काहीतरी वेगळी घोषणा करण्यापेक्षा मी आजच तुम्हाला हे सांगतोय आणि त्या ठिकाणी मी येणार नाही हे त्यांनी स्पष्ट सांगितलं. तरीही त्या रात्री काशीनाथ पाटील साहेब यांनी आमच्या नगरसेवक सहकाऱ्यांच्या आग्रहाखातर त्यांना फोन केला. स्पीकर फोनवर ते आणि काही नगरसेवक होते. मी नेमका त्या दरम्यान माझी चुलतीला गुढे हॉस्पिटलकडे मध्ये आणल्यामुळे तिकडे गेलो होतो. त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं, माझ्यापुरता हा विषय संपलेला आहे, मला तुमच्यासोबत काम करता येणार नाही, मी काही त्या ऑफिसच्या उद्घाटनाला येणार नाही, हे स्पीकर फोनवर त्यांनी सांगितलं. आणि बाहेर मात्र शेतकरी कामगार पक्षाच्या भोळ्या बाबड्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना सांगतात की मला हे आमंत्रण दिलं नाही.
स्पष्टपणानं स्वतः त्यांनी सांगितलेलं होतं. काशीनाथ पाटलांना स्पीकर फोनवर दूरध्वनीवर ते बोलले. ते आमच्या ज्या सहकाऱ्यांचा आग्रह होता, नगरसेवक विशेषतः, त्यांनी ऐकलं होतं, तरी पुन्हा ते खोटा आरोप करत जातात, हे अतिशय वाईट आहे. निर्णय तुमचा कशासाठी असेल त्याच्यावर मी कमेंट्स करणार नाही, पण तुम्ही जायचं तर बाबा मला हा निर्णय घ्यावा लागतोय, मी जातोय हे सांगून गेला असतं तर बरं झालं असतं. पक्षाला किंवा विशेषतः माझ्यासारख्या ज्यानं सगळ्यात मोठी रिस्क विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून घेतली त्याला दोष देत जो माणूस सगळ्या सणासुदीला तुमच्या पायाला हात लावून आशीर्वाद घेतो तो माझा अपमान करतो म्हणून खोटं सांगत जाणं हे बरोबर नाहीये. इतक्या वर्षातल्या जे.एम. म्हात्रे नावाच्या माणसाच्या सोज्वळ प्रतिमेला ते शोभणार नाहीये. त्याच्यामुळं त्यांनी तो विषय सोडावा, त्यांचा निर्णय घ्यायला ते स्वतंत्र आहेत. ते शेवटी मोठं प्रस्थ आहे, आम्ही गरीब छोटी लोक आहोत, त्याच्यामुळं त्यांच्यावर आम्ही बोलणं किंवा काही सांगणं योग्य होणार नाही. माझी विनंती आहे, आजही माझ्या वडिलांच्या नंतर जेव्हा केव्हा प्रसंग येईल की बाबा कुणातरी वरिष्ठांच्या पायाला हात लावून आशीर्वाद घ्यावा, तेव्हा नारायण शेठ गरज, जे.एम. म्हात्रे, हरचंद सिंग सग्गू हे आले की मी त्यांना नमस्कार करून आशीर्वाद घेत असू. हा आतापर्यंतचा परिपाठ आहे, मला त्याचा फार गौगवा करायचा नाही. पण दुर्दैवानं ज्या माणसानं सगळ्यात मोठी रिस्क उरणची सीट शेका पक्षानं लढवावं म्हणून घेतली त्याच्यावरच सारा दोषारोप ठेवून ते जात आहेत आणि तो खोटा दोषारोप आहे एवढंच मी सांगू इच्छितो. जी काही रणनीती असेल पक्षाच्या कामकाजाची ती जाहीर केली जाईल.
ते सांगा.
त्या ठिकाणी आमचे काही पदाधिकारी समवेत गेलेले आहेत, नवीन नियुक्त्या जाहीर होतील, जबाबदाऱ्या जाहीर होतील आणि त्या पद्धतीनं शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता काम करेल. शेका पक्षाला हे नवीन नाही आहे.
साहेब.
साहेब देखील शेका पक्ष सोडून गेले होते, त्यावेळेस शेतकरी कामगार पक्ष त्या सगळ्यात मोठ्या धक्क्यातून बाहेर निघाला.
हां.
त्याच्यानंतर दोन हजार चार साली रामशेठ ठाकूर गेले, आज दोन हजार पंचवीस झाले तरी शेतकरी कामगार पक्ष सायजेबल आहे, ठीक आहे. आम्ही विधानसभेची निवडणूक दोन हजार नऊ नंतर जिंकू शकलो नाही, माझ्या मनामध्ये ते शल्य कायम आहे. पण इतर ठिकाणी आमचं अस्तित्व ठळक आहे. जनतेला ज्या ठिकाणी गरज पडते त्यावेळेस आजही जनता शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयात येते, भले उमेदवाराला मत दिलेलं असो की नसो, आम्ही जिंकलो असो की पराभूत झालेलो असो.
आता या तिसऱ्या प्रकरणानंतरही आम्ही ठामपणानं काम करू. शेवटी आम्ही प्रशिक्षण वर्गातून एका विचारानं तयार झालेले कार्यकर्ते, आम्ही काही संधी साधू किंवा स्वार्थीपणा करत राजकारण आजपर्यंत केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं विचारांची बक्की बैठक पक्की असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आमचे सहकारी जीवाला जीव देणारे आहेत. जीवाचं नाव शिवा ठेवून निवडणुका असतील, मोर्चे असतील, आंदोलनं करणारे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळं आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या स्टाईलमध्ये काम करू. लवकरच आमचे नेते विवेकानंद पाटील साहेब पुन्हा आमच्यामध्ये सामील होतील असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे. न्यायालयाची उन्हाळी सुट्टी संपल्यानंतर आम्ही पुन्हा हायकोर्टासमोर जातोय आणि मला विश्वास आहे की हायकोर्ट आता आमची प्लीड मान्य करून त्यांना जामिनावर सोडेल. त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या विचारांना ठाम राहत, जनतेच्या कौलाला बांधील राहत पनवेलमध्ये एक लाख बत्तीस हजार प्लस आणि उरणमध्ये एकोणनव्वद हजार प्लस बांधील राहत, कार्यकर्त्यांना बांधील राहत शेतकरी कामगार पक्ष वाटचाल करत राहील. निश्चितपणानं एवढे आरोप होत आहेत आणि पहाडा एवढी मंडळी आरोप करतोय बोलल्यानंतर मी काहीतरी चुकत असेल, मी अंतर्मनात झाकून चुका शोधेन. चुका झाल्या असल्या तर अगदी एकोणतीस तारखेच्या बैठकीत पण मी बोललो की बाबा भाऊ आमचं काही चुकलं असेल तर हात जोडून माफी मागतो, कारण ते वरिष्ठ आहेत वयानं, एकंदर स्थानानं, त्याच्यामुळं त्यांची माफी मागायला मला काही कमीपणा वाटत नव्हतं. सगळ्या कार्यकर्त्यांदेखत मी ती तयारी दाखवली. आज जी जर काही चुकत असेल तर कामाची पद्धत सुधारू. या ठिकाणी तरुणांना, महिलांना मोठ्या प्रमाणात आमच्या पक्षाच्या आणि इतर कामकाजामध्ये सहभागी करून शेतकरी कामगार पक्षाचा लालबावटा डौलानं फडकत राहील या दिशेनं आम्ही काम करू. आम्ही मंडळी जे काही परिस्थिती असेल त्याला कव्हरअप करत या निवडणुकांना ताकदीनं सामोरं जाऊ. पुनरुपी पनवेल पंचायत समिती, रायगड जिल्हा परिषदेवर शेतकरी कामगार पक्ष या ठिकाणी कसा बसेल हा भगीरथाचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. शेवटी आमच्या हातामध्ये प्रयत्न करणंच आहे आणि मला विश्वास आहे, मी सकारात्मक विचार करणारा आणि कामावर, मेहनतीवर विश्वास ठेवणारा कार्यकर्ता. असे प्रसंग अनेक वेळा आले. मी ज्या तिघांची नावं घेतली, दिबा पाटील साहेब असतील, रामशेठ ठाकूर असतील किंवा जे.एम. म्हात्रे असतील, हे जात असताना मध्यंतरीच्या काळात विशेषतः माझ्या पट्ट्यात, ज्या पट्ट्यात मी काम करतो तिकडे जे आर पाटील साहेब गेले होते, आज ते आमच्याबरोबर ताटपणानं विधानसभेला होते. दशरथ ठाकूर साहेब गेले होते, नारायण शेठ ठाकूर गेले, आमच्या कुटुंबातले लक्ष्मण शेठ गेले, अशी अनेक मंडळी गेली.
ज्यांना तालुका चिटणीस वगैरे म्हणून आपण इस्टॅब्लिश केले अशा अरुण भगत गेले, अनेक लोक गेले, संजय पाटलासारखा माझ्याबरोबर काम करणारा जिल्हा परिषद अनेक लोक गेले, तरी आम्ही काम करत राहिलो आणि शेतकरी कामगार पक्ष यश मिळवत राहिला. आत्ताही मेहनत करायची माझी तयारी आहे, माझी क्षमता आहे. निवडणुकीच्या कालखंडामध्ये माझा दिवस रात्री दोन तीन वाजता संपत असतो आणि बहुतांश वेळेला कामोठा आणि कळंबोलीमध्ये त्याचा समारोप होत असतो. मोठी मोठी माणसं आमच्यातून गेली, त्यांच्याकडनं काही गोष्टी नक्की आम्ही शिकाव्यात अशा आहेत. महान लोकही गेलेले आहेत वैचारिकदृष्ट्याही आणि नियोजनाच्या दृष्ट्याही, ते आम्ही काही धडे त्यांच्याकडनं नक्कीच घेऊ. पण माझ्या सोबत जे छोटे छोटे टुकार कार्यकर्ते सहकारी राहिलेले आहेत निष्ठेचे, त्यांना निवडणुकीमध्ये यश कसं मिळेल, त्यांच्या सामाजिक चळवळीमध्ये त्यांना यश कसं मिळेल. आज सारं भाजपकडं आहे तरी नैनाच्या आठ गावातल्या उतार्यांवर नैना शिरको आहे, शेतकरी परास्त झालेला आहे. आज सारं भाजपकडं आहे तरी अनेक बिल्डिंगा उद्ध्वस्त होत आहेत आणि त्याच्यामध्ये गोरगरीब रस्त्यावर येतोय. तर या साऱ्या परिस्थितीला आम्हाला जी वैचारिक बांधिलकी मिळालेली आहे, जी शिकवण मिळाली आहे, त्यानं सामोरं जाऊन माझा कार्यकर्ता ठीक आहे, फरक पडतो संकेत, पण एक कार्यकर्ता शंभरच्या बरोबर आहे हे सिद्ध झालेला आहे अनेक वेळेला. याच्या पुढेही तोच कार्यकर्ता आमचा तारणहार असणार आहे. त्याला व्यवस्थितरित्या सहकार्य करून त्याला काम बरोबर घेऊन काम करू. विवेकानंद पाटील साहेब हे येत आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मंडळी, आपण विरोधी पक्षनेता सांगताय, पण मी पनवेल महानगरीचा महापौर कसा बसवता येईल हा विचार करतोय. मी पनवेल पंचायत समितीचा सभापती कसा बसेल हा विचार करतोय. मी रायगड जिल्हा परिषदेचा अध्यक्ष शेका पक्षाचा कसा बसेल हा विचार करतोय. मी अनेक ग्रामपंचायतीच्या इलेक्शन आहे, शेका पक्षाचा सरपंच कसा बसेल हा विचार करतोय. त्याच्यामुळे अशा गोष्टींनी विचलित होऊन अश्रू ढाळत बसण्यापेक्षा जोमानं मेहनत करावी. आज आमच्यासोबत जे महाविकास आघाडीचे सहकारी आहेत त्यांना सोबत घेऊन काम करावं ह्या पक्षाचं धोरण आहे. आमच्या सोबतीनं महाविकास आघाडीतल्या आमच्या घटक पक्षांचेही पदाधिकारी कसे निवडून येतील, कसे बसतील, हा डोळसपणा मी दाखवणार आहे. हा हे विजन माझ्यासमोर आहे.
ह्याच सोबत जे विविध प्रश्न आहेत या ठिकाणी सिडको नैनाचे अनेक प्रश्न आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना गावाचं हित कसं राखता येईल, त्यांना दिलासा कसा देता येईल, त्यासाठी काय करावं लाग लागेल ते करण्याचा माझा विचार आहे. त्या दृष्टीनं मेहनत करायची माझी तयारी आहे. उद्या डेडिकेटेड फ्लाईट कॉरिडॉरच्या शेतकऱ्यांना शेत शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीनं पुढाकार घेऊन अनेक ठिकाणी चार लाख सात लाखापासून अठरा लाख वीस लाखापर्यंत भाव मिळवून दिला. त्या मालिकेतल्या इतर शेतकऱ्यांचं संरक्षण कसं होईल, ज्यांची घरं या फ्लाईट कॉरिडॉर असेल, नैनाचे रस्ते असतील यांच्यामध्ये येतात, ती कशी वाचवता येतील, वाचत नसतील, एखाद दुसरं बांधकाम जातच असेल तर त्याला एअरपोर्टचं पुनर्वसन पॅकेज कसं मिळेल, तिप्पट जागा आणि कन्स्ट्रक्शनसाठी पंधराशे रुपये सात वर्षापूर्वी दिलेत, आता अडीच हजार रुपये कसे मिळतील, हा प्रयत्न किंवा हा प्रस्ताव माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी करेल. आणि विकास येत असताना नुसतेच आपले घरं घरं आणि घरं येऊ नयेत, तर माझ्या तरुण सहकाऱ्यांना, तरुण युवतींना या ठिकाणी हाताला काम मिळेल, काही छोटे मोठे व्यवसाय करता येतील, अशा पद्धतीचे उपक्रम नैना क्षेत्रामध्ये महानगरपालिकेच्या डीपीमध्ये कसे येतील हा प्रयत्न भविष्याच्या दृष्टीनं मी करणार आहे. विमानतळाच्या माध्यमातून येणाऱ्या संधी माझ्या सहकार्यांना कशा मिळतील त्या दृष्टीनं मी काम करायचा प्रयत्न करणार आहे. अर्थात आमची जी काही छोटी मोठी कुवत असेल, बरीच मोठी माणसं आमच्यातून महान लोक गेलेले आहेत, त्याच्यामुळं आमच्या कुवतीप्रमाणे आम्ही ते काम करायचा प्रयत्न करू. एक मात्र नक्की की कुणावर अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी पहाडासारखं उभं राहून त्यांना न्याय मिळवून देण्याचा संकल्प आम्हा मंडळींचा कायम राहील. जे पक्षाचे संस्थापकीय सदस्य होते त्या दिबा पाटलांपासून स्थित्यंतर अनुभवली. दिबा पाटील साहेबांसारखा मोठा आधारवड जात असतानाही Shekap पक्ष स्थिर राहिला. त्याच्यानंतर राम ठाकूरांसारखं या रायगड नव्या मुंबईतलं सगळ्यात मोठं प्रस्थ पक्षाला आधार सोडून जात असताना ज्या कार्यकर्त्यांनी सरपंचही नसलेल्या रामशेठ ठाकूरांना दोनदा खासदार केलं, ते जात असतानाही प्रचंड धनशक्ती पुढे शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता नभला नाही, लवला नाही. आणि शेतकरी कामगार पक्ष आज त्यांना जाऊन एकवीस वर्ष झाली तरी चांगल्या परिस्थितीत आहे. एक विधानसभा सोडली तर साऱ्या ठिकाणी आम्ही चांगलं यशही मिळवतोय. या दोन आव्हानांना आम्ही सामोरं गेलेलो आहोत. इजा बिजा तिजा आत्ताही टू थाउजंड प्लस टर्नओव्हर असलेल्या एका धनाढ्य शक्तीला आम्हाला या ठिकाणी सामोरं जायचं आहे. पण मी मगाशी सांगितलं की शेका पक्षाचा कार्यकर्ता भणंग आहे, टुकार आहे, पण एकदा बाहेर आला की तो वाघ असतो. आणि हा कार्यकर्ता यांच्या कुठल्याही प्रलोभनाला, यांच्या संधी साधू आणि विषारी अपप्रचाराला बळी पडणार नाही. शेतकरी कामगार पक्षाच्या विचाराशी सो ठाम राहील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी माझ्या या साऱ्या सहकार्यांना आवाहन करेन की इजा झाला बिजा झाला तिजाही होईल, पण आपल्याला जो लाल बावटा आपल्या वाडवडिलांचा आहे, ज्या लाल बावट्यानं अनेक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी शासनाला घ्यायला लावलेले आहेत. या ठिकाणी शेतमालाला हमीभावाचा निर्णय त्या काळात असेल, रोजगार हमीचा निर्णय असेल, या ठिकाणी गणपतराव असताना, एन डी सर असताना फळबाग लोक लागवड योजनेचा निर्णय असेल, त्याच्यानंतर एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या आंदोलनानंतर स्थापित झालेला साडेबारा टक्केचा ऐतिहासिक निर्णय असेल, जो पाच हुतात्म्यांचे बळी देऊन आपण मिळवला. दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, दत्तूशेठ पाटलांच्या नेतृत्वाखाली, जनार्दन भगत साहेबांच्या नेतृत्वाखाली, वाजेकर शेठच्या नेतृत्वाखाली तो लढा लढला गेला आणि शासनाला दमनशक्ती मागे घेत साडेबारा टक्के योजना जी संकल्पना दिबा पाटील साहेबांची होती ती मान्य करावी लागली. हा शेतकरी कामगार पक्ष आहे. तीच परंपरा आपल्याला कायम ठेवायची आहे. त्यावेळेस नव्या मुंबईच्या प्रकल्पग्रस्तांना ऐतिहासिक असा न्याय मिळवून दिला. आता नैनाचे प्रकल्पग्रस्त असतील, तिसऱ्या मुंबईचे प्रकल्पग्रस्त असतील, डेडिकेटेड फ्राईट कॉरिडॉर असेल, आणखी काही शासकीय प्रकल्प असतील, या साऱ्यांना जर कुणी न्याय मिळवून देत असेल, देऊ शकत असेल तर तो फक्त आणि फक्त शेतकरी कामगार पक्षच देऊ शकतो. हा हे ह्या जिल्ह्याला ज्ञात आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक लाख बत्तीस हजाराहून जास्त मतदारांनी आपल्याला मतं दिली.
उरणमध्ये एकोणनव्वद हजार लोकांनी आपल्याला मतदान केलं, अलिबागमध्ये पंच्याऐंशी हजाराहून जास्त लोकांनी आपल्याला मतदान केलं. पेणेत सारा युनिट गेलेला असताना आयत्या वेळेला अतुल म्हात्रेंना तीस हजाराहून जास्त मतं मिळाली. हा शेतकरी कामगार पक्षाकडून या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य मतदाराचा, जनतेचा असणारा अपेक्षांचा एक फोकस आहे असं मी मानतो. जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतं आपण मिळवण्यात यशस्वी झालो आहोत. तर ह्या साऱ्या पार्श्वभूमीवर कुणी येतील कुणी जातील, पण पक्ष मात्र स्थिरपणानं, स्थितप्रज्ञपणानं हे सारं बघत जनतेच्या प्रश्नांवर आणि जनतेला दिलासा देण्याचं काम करणार आहे. त्यासाठी माझ्या सहकार्यांना विनंती असेल की आपण डगमगून न जाता, आपण खचून न जाता, खरं तर उरणमध्ये आमचा सहकारी दोन तीन वर्ष राहिला असता तर तिसऱ्यांदा बालदीना कदापिही निवडून येता आलं नसतं, एवढा जोश कार्यकर्त्यांनी दाखवलेला होता. पण कुठेतरी विचारसरणीचा फरक तिथं झाला असेल. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना माझी विनंती असेल, आव्हान असेल, उशक्काल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, या जिद्दीनं आपण कामाला लागूया. मी आपल्याला आश्वस्त करतो, आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की आपल्याला कुठेही कशाही पद्धतीची उणीव भासणार नाही, ही खबरदारी आम्ही सारीच मंडळी घेऊ. माननीय विवेकानंद पाटील साहेब, माननीय जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करूया आणि रायगडामध्ये जे होईल ते साऱ्या राज्यभर या भांडवलशाही विचारांच्या कंपूच्या सरकारला अंमलात आणायला भाग पाडूया. त्यासाठी पुन्हा एकदा त्वेषानं कामाला लागा एवढीच विनंती करतो. विश्वास स्वतःवर ठेवा, कामं आपोआप होत राहतील, त्या दिशेनं आपण कार्य करूया, कार्यरत राहूया, एवढी विनंती, एवढं आव्हान माझ्या सहकार्यांना करतो. धन्यवाद. लाल सलाम.